नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणार आहोत विरार पूर्वेमधील कारगिल नगर येथील भव्य, दिव्य आणि अद्भुत अशा देवीचं रूप पाहण्यासाठी. तर चला तर मग आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आणि हो, आजच्या देवीचं रूप आहे महाकाली. सो चला बघूया.
तुम्ही पाहू शकता, मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत येताच साक्षात महाकाली मातेचं विराट आणि तेजस्वी रूप आपल्या डोळ्यांना थक्क करतं. आई महाकालीची ही मूर्ती सुमारे 12.5 फूट उंच आहे. देवीचे हे रौद्र रूप खरंच खूप अद्भुत आणि प्रेरणादायी आहे. या मंदिराचं बांधकाम 2008 साली करण्यात आलं. मंदिराची वास्तुकला अत्यंत सुंदर आहे. मंदिर परिसर खूप प्रशस्त आहे. विशेष म्हणजे इथे तुम्हाला देवीच्या 108 रूपांचे दर्शन एकाच वेळी घेता येते. त्यामुळे इथे आल्यावर अनेक देवी देवतांच्या दर्शनाचा लाभ मिळतो. येथे असलेले कालभैरव आणि सप्तशिव देवीचेही दर्शन खूप महत्त्वाचे मानले जाते. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला तुम्ही वीराईश्वरी देवी, रेणुका आई, महालक्ष्मी अशा अनेक देवतांची शिल्पे पाहू शकता. अशी मान्यता आहे की या उत्सवाची सुरुवात तेव्हा होते जेव्हा सूर्यकिरण देवीच्या चरणांना स्पर्श करून हळूहळू मुकुटापर्यंत पोहोचतात. हा क्षण डोळ्यांनी पाहणं म्हणजे एक अद्भुत अनुभव असतो. या मंदिरात दिवाळी आणि नवरात्रीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. काली चौदसच्या दिवशी इथे हजारोंच्या संख्येने भक्त दर्शनाला येतात. याच दिवशी इथे हवन केलं जातं. या मंदिराला जागृत देवस्थान मानले जाते. अशी श्रद्धा आहे की इथे येऊन जो भक्त खऱ्या मनाने नवस करतो त्याची प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. श्री महाकाली मातेच्या या विराट आणि शांत रूपात खरंच खूप वेगळी ऊर्जा आहे. जर तुम्ही विरार किंवा मुंबईच्या आसपास असाल तर एकदा तरी या जागृत देवस्थानाला भेट द्यायलाच हवी. श्री जगज्जननी महाकाली माता मंदिर, कारगिल नगर, विरार पूर्व. हे मंदिर विरार स्टेशनपासून अगदी जवळ आहे. तुम्ही शेअर ऑटोने सुद्धा येऊ शकता.
तुम्हाला महाकाली मातेचं हे रूप कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुन्हा एकदा नवीन ठिकाणी आणि नवीन माहितीसोबत. Bye bye.